नाशिक पुणे महामार्गावर स्पीड ब्रेकर तसेच शहरातील विविध चौकातील सिग्नल त्वरित चालू करा, मुजीब खान उर्फ लालाभाई. तर बस स्थानक ते राजहंस डेअरीपर्यंत बघितलं तर शहरात असल्याचा आनंद भास, मात्र दुसरीकडे एकदम भकास. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिके हद्दीतली. प्रेक्षकांनो, आज संगमनेर शहरातील सामाजिक कार्यकर्ते मुजीब खान उर्फ लालाभाई यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी बांधकाम विभाग अधिकारी, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तसेच संगमनेर शहर पोलीस निरीक्षक यांना शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आणि महत्त्वाच्या चौकातील सिग्नल लवकरात लवकर चालू करण्यात यावे यासाठी निवेदन दिलेले आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की संगमनेर शहरातून जाणारा नाशिक पुणे महामार्ग हा नुकताच आपल्या प्रयत्नातून व लोकविकास निधीतून नव्याने बनवण्यात आला असून याचा आम्हाला आनंदच आहे. मात्र महामार्ग बनला तेव्हापासून आजपर्यंत अपघाताचे प्रमाण देखील दिवसेंदिवस वाढत चालले आहे. तर काही ठिकाणी भयंकर अपघात देखील झाले आहे व त्यातून कित्येक जणांना अपंगत्व स्वीकारावा लागलं आहे. जोर्वे नाका, तीनबत्ती, दिल्ली नाका परिसरातून मोठ्या प्रमाणावर स्कूल कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच ग्रामीण भागातून येणारे नागरिक यांना जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागत आहे. त्यामुळे आपणास या अर्जाद्वारे विनंती करत आहोत की पुणे नाका, जोर्वे नाका, मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयासमोर तसेच तीन बत्ती चौकात लवकरात लवकर स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे, ज्यामुळे वाहनांचा वेग कमी होऊन पुढील अपघात टळतील. तसेच शहरातील महत्त्वाचे ठिकाण जसे संगमनेर बसस्थानक, तीन बत्ती चौक, दिल्ली नाका चौक येथील सिग्नल लवकरात लवकर चालू करण्यात यावे, ज्यामुळे वाहतूक सुरळीत होऊन ट्रॅफिक जामला व वाहन चालकांना शिस्त लागून आळा बसेल, ज्यामुळे अपघाताचे प्रमाण कमी होऊन भविष्यात होणाऱ्या दुर्घटना संपुष्टात येतील. अशा आशयाचे निवेदन आज बांधकाम विभागाचे अधिकारी मिसाळ, संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदासजी कोकरे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना दिले असून निवेदनात केलेल्या मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास मोठ्या स्वरूपाचे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा देखील इशारा यावेळी दिलेला आहे. तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुजीब खान उर्फ लालाभाई यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना संगमनेरमध्ये इतर भागात बघता मुस्लिम बहुल इलाक्यामध्ये कुठलेही विकास कामे होत असताना जाणून बुजून अर्धवट किंवा निकृष्ट दर्जाची कामे केली जातात. तर प्रवरा नदीच्या मोठ्या पुलापासून ते तीन बत्ती चौकापर्यंत रस्ता तर झाला आहे, मात्र त्याला डिवायडर व स्ट्रीट लाईट नसल्याने आम्ही संगमनेरमध्ये आहोत असे भासत नाही. मात्र तेच बसस्थानक ते राजहंस डेअरीपर्यंत बघितलं तर संगमनेर शहरात असल्याचा आनंदभास निर्माण होत अशी शंका व्यक्त केली आहे. Bureau report, news N M P, Sangamner.